नमस्कार. आषाढ महिना चालू झालेला आहे. यामध्ये आपण अशा पद्धतीचा आषाढ जो आहे तो जरूर तळतो. तर तुम्ही खूप सारे व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये दाखवलेलं आहे की खुसखुशीत अशा कापण्या होतात, पण त्या बऱ्याच वेळेला आपल्या घरातले जे वृद्ध आजी आजोबा असतात किंवा सासू सासरे असतात यांना त्या चावत नाहीत. त्यासाठीच आज मी या स्पेशल अशा मौसूद आणि खुसखुशीत अशा कापण्या बनवलेल्या आहेत. तर रेसिपी अतिशय साधी सोपी आहे, एक दोन पदार्थ फक्त वेगळे वापरायचे आहेत. तर चला रेसिपी आपण करायला सुरुवात करतोय. तर इथं मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, हा आपल्याला वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी तो एका भांड्यामध्ये मी इथं घालून घेत आहे आणि या गुळा म्हणजे गूळ जे आहे तो पाण्यामध्ये बुडेल एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाण्याचाही आपल्याला वापर करायचा नाही. पाहू शकता फक्त गूळ पाण्यामध्ये बुडला आहे एवढं पाणी यामध्ये घातलं आहे आणि गॅसवरती हे 2 मिनिट गरम करून गूळ जो आहे तो व्यवस्थित वितळवून घ्यायचा आहे फक्त आणि हे थंड करायला ठेवून द्यायचे. जोपर्यंत आपलं पाणी थंड होतं तोपर्यंत आपण आता पीठ मळायला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यासोबतच 1 वाटी शिगोशिग भरून असं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये 2 चमचे मी बेसन वापरलेलं आहे. तर बाजरीचं पीठ जे आहे ते कापण्या आपल्या छान मौसूद बनवण्यासाठी खूप छान अशी मदत करतं. त्यासाठी बाजरीच्या पिठाचा वापर जो आहे तो जरूर करा. नसेल तुमच्याकडे तर नका घालू, मग नसेलच अवेलेबल तर, पण अवेलेबल शक्य तेवढं होत असेल तर जरूर वापर करा. तर इथं पीठ चाळून झालेलं आहे, यामध्ये आता मीठ घातलेलं आहे. आपण गूळ वापरतोय त्यासाठी इथं मी यामध्ये जायफळ घालत आहे. गूळ आणि जायफळ खूप छान असं कॉम्बिनेशन येतं. तर इथं मी जायफळ जे आहे ते किसून घातलेलं आहे, थोडंसंच जायफळ घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला 2 चमचे जे आहे ते तूप घालायचं आहे. तर तूप इथं गरम करून घालायचं नाही आहे, तूप असंच जसं असेल आपल्या घरातलं तसंच घालायचं. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. तर 2 चमचे इथं तूप घातलेलं आहे, मागे पुढे झालं तरी काही हरकत नाही. मी असं ॲक्युरेट असं मोजून घेतलेलं नाही, सहज फक्त आपल्या पोहे खाण्याच्या 2 चमचे मी इथं तूप घातलेलं आहे. हलकंसं या पिठावरती हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि जो गूळ आपण वितळवून ठेवलेला होता तो यामध्ये थोडा थोडा हे पाणी घालत जायचं आहे आणि पीठ आपल्याला घट्ट असं मळत जायचं आहे. एकदमच पूर्ण पाणी घालायचं नाही आहे, तशा प्रकारे घातल्यावर पीठ आपलं पातळ होऊ शकतं. त्यासाठी आवश्यकतेनुसार थोडं थोडं घालत जायचे आणि सेमी सॉफ्ट असं हे पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचे. खूप पातळही मळायचं नाही आणि खूप घट्टही मळायचं नाही, आपल्या चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे आणि एक 5 मिनिट हे आपल्याला मुरण्यासाठी असंच ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही. यामध्ये आपण बाजरीच्या पिठाचा वापर केलेला आहे. बाजरी जी आहे ते ग्लुटन फ्री असते, त्यामुळे ते पीठ पातळ होऊ शकतं नंतर, त्यामुळे खूप जास्त वेळ ठेवायचं नाही. एक 5 ते 7 मिनिट ठेवलं तरीही भरपूर झालं. त्यानंतर एक वेळेला हे पीठ हाताने छान मळून घ्यायचे, म्हणजे छान एकसारखं पीठ आपलं तयार होतं आणि अशा प्रकारे याचा उंडा जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. हा उंडा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतला आहे आणि आता याची आपल्याला जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे.
नॉर्मली याला तीळ लावले जातात, पण आधुनिक पद्धत निघालेली आहे खसखस लावायची, म्हणून मी ही इथं खसखस लावून घेतलेली आहे. दोन्हीपैकी काहीही लावलं तरी चालतं, काही नाही लावलं तरीही चालतं. तर इथं मी दोन्ही बाजूनी खसखस लावून घेतले, हलकं हलकं लाटून घ्यायचे, म्हणजे ती तेलामध्ये जास्त निघून पडत नाही. लाटण्याने लाटायचे, हाताने दाबली तरी ती निघते. तर इथं जाडसर अशी याची चपाती लाटून घेतलेली आहे. आता ही आपल्याला आपल्या आवडीनुसार कट करायचे. तुम्ही हे चौकोनी कट करू शकता, डायमंड शेपमध्ये कट करू शकता किंवा एखाद्या छोट्याशा झाकणाने किंवा वाटीने याला आपण गोल गोल पुरीप्रमाणेही कट करू शकतो किंवा छोट्या छोट्या पुऱ्याही याच्या आपण लाटू शकतो. पण तसा खूप वेळ लागतो छोटी पुरी लाटायला, त्यासाठी हा साधा सोपा पर्याय आहे. अशा प्रकारे आपल्या आवडीनुसार आपण याच्या पुऱ्या किंवा कापण्या बनवून घेऊ शकतो. तर इथं या एकसारख्या अशा मी कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. कडाचा भाग जो आहे चिरलेला तो मी बाजूला काढून ठेवलेला आहे, तो वेगळा तळायचा, म्हणजे ह्या एकसारख्या कापण्या छान दिसतात. तर इथं तेल जे आहे ते मध्यम गरम केलेलं आहे. मध्यम गरम तेलावरतीच या सर्व कापण्या आपल्याला इथं आता तळून घ्यायच्या आहेत. 1 ते 2 मिनिट छान अशा एकसारख्या गॅसवरती हे आपल्याला एकसारख्या कलरवरती तळून घ्यायचे आहेत. गॅस किंवा तेल आपलं खूप जास्त गरम नसावं, गॅसची फ्लेम खूप हाय नसावी, मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला व्यवस्थित अशा तळायच्या आहेत. तर आता इथं मी सांगते, तूप जे आहे ते आपल्याला साधंच आपण वापरलेलं आहे, गरम करून किंवा मोहन करून ते आपण वापरलेलं नव्हतं. त्याचं कारण असं की जेव्हा आपण हे तेलामध्ये तळायला सोडतो तेव्हा जे साधं तूप आपण घातलेलं असतं तेही गरम व्हायला सुरुवात होते आणि आपल्या कापण्या ज्या आहेत त्या छान व्यवस्थित आणि लवकर अशा तळल्या जातात. यामुळे याच्यातलं बाष्पीभवन होऊन खूप सारं पाणी उडवलं जात नाही, त्यामुळे यामध्ये पाणी शिल्लक राहतं आणि त्यामुळे आपली कापणी जी आहे ती मऊ होण्यासाठी मदत होते. ज्या वेळेला आपण तुपाचं मोहन करून घालतो त्यावेळेला ते पीठ जे आहे ते सुरुवातीलाच आपल्याला कडक होतं, त्यामुळे त्या कापण्या ज्या आहेत त्या कडक किंवा खुसखुशीत होतात, तर मऊ अशा होत नाहीत. या कापण्या म्हणजे चिवट होत नाहीत किंवा नरम पडत नाहीत, तर त्या मऊसूद अशा छान अशा बनतात. त्यामुळे तूप जे आहे ते कधीही जर तुम्हाला मऊ कापण्या करायच्या असतील तर मोहन करून घालायचं नाही, तूप असंच घालायचं आणि शक्य असेल तेवढं बाजरीच्या किंवा नाचणीच्या पिठाचा वापर करायचा. मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये ग्लुटन नसतं, गव्हामध्ये जे आहे ते खूप सारं ग्लुटन असतं, त्यामुळे गव्हाच्या कापण्या ज्या आहेत त्या कडक होतात आणि गूळ जो आहे तो गूळही यामध्ये छान असा वितळला जातो गरम झाल्यावरती, त्यामुळेही आपली कापणी जी आहे ती छान अशी मऊसूद तयार होते. तर पाहू शकता रंगही खूप छान असा सुरेख आलेला आहे. अशा गव्हाळ्या रंगावरतीच आपल्या कापण्या ज्या आहेत त्या इथं तळून घ्यायच्या आहेत. तर गव्हाच्या पिठामुळे याला फक्त बाइंडिंग मिळते, तर गव्हाचं पीठ थोडं आणि बाजरीचं पीठ अशा प्रकारे आपल्या कापण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा एकसारख्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. खूप छान अशा कापण्या तयार होतात घरात आपल्या आजी आजोबा असतात किंवा वयस्कर मंडळी असतात तेही या आरामात खाऊ शकतात. तर पाहू शकता हाताने अगदी अलगद ही तुटत आहे. थंड होऊ द्यायच्यात छान आणि नंतर मग हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्यात. 8 दिवस 10 दिवस आपण या आरामात खाऊ शकतो. अशा प्रकारचा हा आषाढाचा आजचा स्पेशल पहिला पदार्थ आपला इथं बनवून तयार झालेला आहे. कसं वाटला कमेंट नक्की करा. धन्यवाद.